प्रणाम आत्मवंदन. Unique Reiki Pathमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत विशुद्धी चक्र ध्यान साधना आणि होओपोनोपोनो प्रार्थना. याद्वारे आपण आपले विशुद्धी चक्र जागृत करणार आहोत. चला तर मग चक्र साधना करण्यापूर्वी एका जागी शांत बसा, ताठ बसा, सावकाश डोळे बंद करून घ्या. आपले दोन्ही हात हे असे नमस्कार मुद्रेत आपल्या अनाहत चक्रावर ठेवा. प्रथम माझे माता पिता, रेकीचे गुरु, सद्गुरु, सर्व देवी देवता, साधू संत ऋषी मुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, माझ्या कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. रेकीची पाच तत्वे. माझा कोणावरही राग नाही, मी कशाचीही चिंता करत नाही, माझे काम मी मन लावून पूर्णपणे प्रामाणिकपणे करत आहे. माझ्या जीवनामध्ये आत्तापर्यंत ज्या ज्या व्यक्ती आणि वस्तू मला लाभल्या त्या सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. माझे माझ्या स्वतःवर तसेच कुटुंबातील सर्व सदस्यांवर आणि सर्वांप्रती करुणाभाव आहे. जय सद्गुरू. सप्तचक्रामधील आज आपण करणार आहोत विशुद्धी चक्र ध्यान साधना. चला सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या सावकाश डोळे बंद करू आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आपल्या गळ्याच्या भोवती म्हणजे विशुद्धी चक्रावर, कंठ चक्रावर ठेवूया. डोळे बंदच ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. हम. कल्पना करा ब्रह्मांडातील आकाशी रंगाची दिव्य ऊर्जा माझ्या विशुद्धी चक्रामध्ये प्रवाहित झाली आहे.
माझे विशुद्धी चक्र आकाश तत्वाशी एकरूप झाले आहे. कल्पनेने पहा, आपल्या या विशुद्धी चक्रावर एक आकाशी रंगाचे पुष्प उमलले असून या पुष्पाला 16 दल आहेत, म्हणजे 16 पाकळ्या आहेत. या बीजमंत्रांच्या द्वारे आपण आपले हे विशुद्धी चक्र सक्षम आणि जागृत करणार आहोत. एक दीर्घ श्वास घ्या. अम आम एम एम ओम ओम रम रोम लं लं ऐं ऐं ओम औम अम अहं. या प्रत्येक बीजमंत्रांच्या उच्चाराने आपले विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. विशुद्धी ते शुद्ध स्फटिका विशदे व्याम जनक शिवसेवे देवी मापी शिव समानवय्य वसिताम ययो कांत्या यांत्या शशिकिरण सारूप्य सारणी विद्युत्तांत दुर्वांताना विलसती चक्रेरिव जगती. विशुद्धी चक्राची सक्षमता आणि समृद्धी होत असून माझ्या कंठामध्ये असलेल्या वसलेल्या सत्य दिव्य शक्ती मी तुझ्याकडे प्रार्थना करत आहे. मी जे काही बोलले, जे न बोलताही मनात ठेवले, जे दडपले गेले, जे दाबले गेले, ज्या चुकीच्या पद्धतीने भावना व्यक्त केल्या गेल्या किंवा चुकीच्या शब्दांचा वापर केला गेला त्याबद्दल मला माफ करा. I am sorry. काया वाचा मने अंतरी कृपया मला क्षमा करा. Please forgive me. Saraswati कृपा वरसे माता सरस्वती, मी माझ्या वाणीच्या माध्यमातून सर्वांप्रती सकारात्मक वार्ता करते. माझ्या वाणीद्वारे सर्वांचे आभार मानते आणि सर्वांच्या कल्याणासाठी भगवंताचरणी मी प्रार्थना करते. वाणीचे देवता, तू मला तुझ्या चरणी स्थान दिले, तुझी कृपा प्राप्त करून दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you, thank you. माझ्यातील शब्दरूपी भावनांना समजून घेतल्यामुळे मी सर्वांप्रती स्नेहभाव, प्रेम, करुणा व्यक्त करते. माझे सर्वांप्रती प्रेम आहे, प्रेमभावना आहे, करुणाभाव आहे. I love you. माझ्या प्रत्येक शब्दात स्पष्टता येऊ दे. माझा आवाज प्रेमाने, स्नेहाने भरलेला होऊ दे. माझ्या मनात आत दडपून बसलेली भीती, संकोच, अपराधीपणाचा भाव, दडपण आणि अडथळे आज पूर्णपणे विरघळू दे. निळ्या शांत प्रकाश ऊर्जेने माझा संपूर्ण कंठ शुद्ध होऊ दे. माझा संवाद सहज, मुक्त, निर्मळ होऊ दे. हम हम आज मी माझा आवाज पुन्हा प्राप्त करते. मी माझे सत्य स्वीकारते. या क्षणी माझे विशुद्धी चक्र, कंठचक्र पूर्णपणे संतुलित झाले आहे. या ब्रह्मांड दैवी ऊर्जांचे खूप खूप धन्यवाद. या ऊर्जांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. माझे विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ झाले आहे. या वैश्विक ऊर्जांद्वारे या देहरूपी मंदिरात मी सर्व चक्रांना ऊर्जांकित केले आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.